महाराष्ट्रात रेंगाळत असणारा प्रश्न म्हणजे Maratha aarakshan आणि मराठ्यांना ओबीसी मध्ये टाकल्यानंतर ओबीसी आरक्षणाला लागणारा धक्का, या सर्वांची चर्चा सर्वत्र आहेच. पण या आरक्षणामुळे नेमका काय बदल होऊ शकतो आणि Maratha aarakshan आणि Obc aarakshan यामध्ये सगळे सोयरे येऊन बसल्यामुळं त्याचा फरक काय होऊ शकतो याचाच फॅक्ट चेक आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, लाईव्ह जनमतमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नुकतेच सरकारी नोकरीतले काही रिझल्ट लागले. हे रिझल्ट पाहता किंवा अभियांत्रिकीचे द्वितीय वर्षाचा प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाली आणि या सर्वांची प्रक्रिया पाहता Maratha aarakshan, Obc aarakshan आणि सगळे सोयऱ्यांचा विचार केला तर Maratha aarakshan हे ओबीसी मधून दिल्या गेल्यानंतर काय परिणाम होऊ शकतात हे आकड्यांमध्ये जर पाहिलं तर थोडी वेगळी माहिती आपल्याला समजू शकते. द्वितीय वर्षाची अभियांत्रिकीचा जी प्रवेश प्रक्रिया आहे याचा जर विचार केला तर यामध्ये ओबीसी यांच्यासाठी बारा हजार एकोणतीस इतक्या जागा होत्या. एसईबीसी म्हणजेच जुनं Maratha aarakshan यांना दोन हजार सहाशे अठरा इतक्या जागा होत्या. एवढ्यांमध्ये प्रवेश प्रक्रिया पार पडली. ईडब्ल्यू चा विचार केला तर त्यांना दहा टक्के आरक्षण आहे, यांना दोन हजार आठशे त्र्याऐंशी इतक्या जागांचा कोठा अवेलेबल होता. एकंदरीत सर्वांचे कट ऑफ हे अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव टक्के या दरम्यानच लागले. म्हणजेच काय आहे, एकंदरीत कोट्याचा विचार केला तर ओबीसी मध्ये बारा हजार एकोणतीस एवढे प्रवेश प्रक्रिया होते आणि एसईबीसी म्हणजेच मराठा जुनं आरक्षण यामध्ये दोन हजार सहाशे अठरा इतकी प्रवेश प्रक्रिया होती. या दोन्हीला जर आपण एकत्र केलं म्हणजे सध्या जी चर्चा चालू आहे की सगळे सोयरे म्हणून मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या, तर काय होऊ शकतं की बारा हजार आणि ह्या दोन हजार जागा एकत्रित होऊन चौदा हजार सहाशे सत्तेचाळीस इतक्या जागा होऊ शकतात आणि या सर्वांना आरक्षण किती मिळेल तर एकोणवीस टक्के जे ओबीसीला आता आहेच. मग ओबीसीचा विचार केला तर ओबीसी मध्ये पोट जाती किती, तर जवळपास पाचशेच्या वर पोट जाती आणि त्यामध्येच मराठा ही जाती जाऊन बसणार. म्हणजे एवढ्या पोट जाती आणि या सर्वांना एकोणवीस टक्के आरक्षण मिळणार आणि त्यामध्येच मराठा ही जात जाणार आणि त्यांना त्यामध्येच विभागून आरक्षण घ्यावं लागणार. जर Maratha aarakshan आहे असं जर वेगळं राहिलं तर काय होऊ शकतं, तर Maratha aarakshan जर वेगळं आहे असं राहिलं तर ते दहा टक्के असू शकतं आणि जेणेकरून दहा टक्के जे फक्त मराठा आहेत त्यांनाच त्याचा फायदा उचलता येईल. म्हणजे एकंदरीत काय, ओबीसी मध्ये गेल्यानंतर बऱ्याच अंशी हा कोठा वाढू शकतो, त्यामध्ये असणारी संख्या वाढू शकते आणि त्यामध्ये मराठ्यांना कुठेतरी थोडं कमी झुकतं माप मिळू शकतं, जे की परस्पर Maratha aarakshan म्हणून जर वेगळं आरक्षण असेल तर त्यांना त्याचा लाभ चांगला होऊ शकतो, जसं ईडब्ल्यू एस ला आता आहे.
इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास हे आरक्षण नुकत्याच काही वर्षांपूर्वी दिलं आणि याचा विचार केला तर याच प्रवेश प्रक्रियेमध्ये दोन हजार आठशे त्र्याऐंशी इतकी प्रवेश प्रक्रिया पार पडत आहे, पण त्याचा कोटा हा दहा टक्के आहे. म्हणजे एकोणवीस टक्के कोटा आणि संख्या ही चौदा हजार आणि दहा टक्के कोटा आणि इथं संख्या ही दोन हजार आठशे इतकीच, म्हणजे कंपेअर हे तुम्हीच करू शकता. म्हणजे एकंदरीत यासोबतच अजूनही काही निकाल लागलेत. शासकीय नोकरी संदर्भातले पी एस आय, तलाठी किंवा सरळ सेवेचे वेगवेगळे निकाल लागताना दिसून येत आहेत. काही ठिकाणी समांतर आरक्षण आणि आरक्षणाचे मुद्दे आहेतच, पण एकंदरीत कट ऑफचा विचार केला तर Maratha aarakshan आणि Obc aarakshan यामध्ये तफावत ही दिसून येतेच. म्हणजे हे एवढं सगळं करून जर आरक्षणामुळे ओबीसीतलं आरक्षण जर मिळालं तर तोटाच होतोय की काय, अशी ही चर्चा सर्वत्र आहे. आणि यामुळं काही जणांचं मत असं आहे की मराठ्यांना हे वेगळं आरक्षणच मिळावं. तर तुम्हाला काय वाटतं की आरक्षणाचा हा गुंता हा कशा पद्धतीनं सुटला जाईल? आरक्षणासंदर्भातले वेगवेगळे विचार समोर येत आहेतच आणि मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळायला पाहिजे का, किंवा ओबीसी मधून आरक्षण मिळाल्यामुळं ओबीसीवर त्याचा अन्याय होतोय अशी चर्चा आहे, ही खरंच आहे का की Maratha aarakshan हे वेगळंच मिळायला पाहिजे, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अतिशय सेन्सिटिव्ह असा विषय मी प्रवेश प्रक्रियेच्या माध्यमातून मांडण्याचा फक्त प्रयत्न केलेला आहे. यासोबतच अजून नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनेलला नक्की जोडलेले राहा. चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.